नेवासा येथील संत तुकाराम महाराज मंदिरात तुकाराम बीजेच्या निमित्तानं भगवताचार्य हरिभक्तपरायण अंकुश महाराज जगताप यांच्या सुश्राव्य वाणीतून 7 दिवसीय आयोजित श्रीमद भागवत कथेची मंगळवारी 26 मार्च रोजी सायंकाळी भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. भागवत म्हणजे वेदरूपी वृक्षाला गोंडस आलेलं फळ असून भागवत कथा श्रवणानं मनुष्य जीवनाचा उद्धार करा, असं आवाहन भगवताचार्य अंकुश महाराज जगताप यांनी बोलताना केलं आहे. नेवासा येथील जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज मंदिरामध्ये तुकाराम बीजोत्सवाच्या निमित्तानं महंत श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या प्रेरणेनं व मार्गदर्शनाखाली संत तुकाराम महाराज मंदिराचे विश्वस्त भागवताचार्य हरिभक्त परायण अंकुश महाराज जगताप यांच्या सुश्राव्य वाणीतून भागवत कथा दुपारच्या सत्रात पार पडली आहे. यावेळी अनेकांनी भागवताचार्य हरिभक्त परायण अंकुश महाराज जगताप यांचं संतपूजन केले. उपस्थित महिला भाविकांनी पंचआरती ओवाळून सांगता प्रसंगी झालेल्या भगवताचार्य आरतीला सहभाग नोंदवलाय. यावेळी अगस्ती आश्रमाचे सेवेकरी भानुदास महाराज भिसे, देवी कथाकार हरिभक्त परायण सौ साधनाताई मुळे, RB Gaikwad, प्राध्यापक रामनाथ नन्नवरे यांच्यासह बालवारकरी महिला व पुरुष भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
सदा खुश रहना, गलती हुई हो मुझसे तो माफ कर देना. आत्मा की बात है, हम ब्रजवासी अपने घर जा रहे हैं, हम ब्रजवासी अपने घर जा रहे,
ब्रजवासी अपने घर जा रहे हैं, ब्रजवासी अपने घर जा रहे हैं. मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारो मैं गिरधर तेरी आरती.
मैं बसा कर तेरी मूर्ति, उतारूं मैं गिरधर तेरी आरती.